आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नेटसेट पात्रधारक शिक्षकांना पदोन्नती देण्याबाबत परिपत्रक निर्गमित सहा मार्च दोन हजार पंचवीस. तसेच दुसरीसुद्धा अपडेट आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. नेटसेट पात्रताधारक शिक्षकांना पदोन्नती देण्याबाबत विधान परिषद तारांकित प्रश्न क्रमांक एक हजार आठशे साठ नुसार राज्यातील जिल्हा परिषदामधील नेटसेट पात्रधारक शिक्षकांना पदोन्नती देण्याबाबत श्री सचिव सत्यजित तांबे माननीय विपस यांनी प्रश्न उपस्थित केला होता. यानुसार ग्रामविकास विभागामार्फत दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभागामार्फत पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहेत की राज्यातील जिल्हा परिषदेतील नेटसेट पात्रधारक शिक्षकांना पदोन्नती देण्याबाबत श्री सत्यजित तांबे माननीय विप स यांनी तारांकित प्रश्न क्रमांक एक हजार आठशे साठ उपस्थित केला आहे. सदरचा प्रश्न हा स्वीकृत असून याबाबत उप आयुक्त स्थापना विभागीय आयुक्त कार्यालय सर्व यांचा स्वयंस्पष्ट अभिप्रायासह व प्रश्न भाग निहाय उत्तर पूरक टिप्पणीसह शासनास तात्काळ उलट टिप टपाली सादर करण्याची विनंती करण्यात येत आहे. त्याचबरोबर सदर प्रश्न संदर्भात विस्तार अधिकारी शिक्षण व केंद्रप्रमुख ह्या पदाबाबतची विभागनिहाय एकत्रित माहिती विविध विवरणपत्रात भरून सदर भ करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये नियुक्तीचा प्रकार मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे निवडीने व पदोन्नती निवड व बाबीची माहिती मागवण्यात आलेली आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनाबाबत आत्ताची मोठी अपडेट समोर येत आहे. सदर योजना ही केवळ सहा महिन्याची होती. आता सदर योजनेची मुदत संपत आल्याने सदर योजना अंतर्गत नियुक्त उमेदवाराकडून मुदतवाढ देण्याची मागणी केली जात आहे. युवा प्रशिक्षण योजनेचा मुख्य उद्देश युवा प्रशिक्षण योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे तरुणांना खाजगी क्षेत्रात कामाचा अनुभव यावा याकरिता युवा प्रशिक्षण योजना राबवण्यात आली. या योजनेची कालावधी सहा महिने इतका ठेवण्यात आला होता व सदर काळामध्ये दरमहा दहा हजार रुपये मानधन देण्यात आले. सदर तरुणाची मागणी सदर योजना अंतर्गत नियुक्त झालेले तरुण संघटन तयार करून सदर योजनेस मुदतवाढ देण्याची मागणी करत आहे. अन्यथा राज्यव्यापी आंदोलन इशारा दिला गेला आहे. राज्य मंत्रिमंडळामध्ये सदर विषयावर चर्चा राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सदर विषयावर चर्चा करण्यात आली असल्याची माहिती समोर येत आहे. यामध्ये काही मंत्र्यांनी स नकारात्मक दर्शवित सदर ही एक प्रकारची योजना असून सदर तरुणांना मुदतवाढ देणे चुकीचे असल्याची बाब नमूद करण्यात आली. तर काही मंत्र्यांनी याबाबत सकारात्मक दर्शवीत पुढील सहा महिने मुदतवाढ देऊन सदर योजना बंद करण्याचे मत व्यक्त केले आहे. याकरता पुढील सहा महिने मुदतवाढ देण्याबाबत सरकारकडून ठोस निर्णयाची होण्याची शक्यता आहे. यामुळे तब्बल एक पॉईंट अठरा लाख तरुणांना रोजगाराची संधी मिळणार आहे.